अशा प्रकारे जर ही भाजी बनवली तर तिच्या नावाप्रमाणेच तुमची देखील ही दिलपसंद होऊ शकते. तर आज मी बनवलेले आहेत ढेमसे म्हणजेच दिलपसंद. तर बऱ्याच भागांमध्ये शक्यतोवर हिंदी भाषिक याला tinda असे सुद्धा म्हणतात. तर चला पाहूया भरल्या ढेमशांची पाककृती. सफरचंदवर्गीय फळ असलेल्या ढेमशामधील आतला जो बियांचा गर असेल तर तो काढून टाकल्यानंतर जशा आपण पोटॅटोच्या किंवा बटाट्याच्या बारीक फोडी करतो ना, तर तशा प्रकारे चिरून डाळीमध्ये सुद्धा ही भाजी बनवली जाते. मग यामध्ये व्हेरिएशन्स म्हणून कधी मुगाच्या डाळीमध्ये किंवा हरभऱ्याच्या डाळीमध्ये सुद्धा किंवा तुरीच्या डाळीमध्ये सुद्धा बऱ्याचदा ही भाजी बनवली जाते. डाळींचा वापर न करता अशा प्रकारे शेंगदाण्याचं सारण बनवून ढेमशाच्या आतील गर काढून त्यामध्ये आपण भरून भरली ढेमसी बनवू शकतो. तर याचं स्टफिंग बनवण्यासाठी शेंगदाणे घेते. तर शेंगदाणे, तीळ आणि किसलेलं वाळलेलं खोबरं, तर हे छान प्रकारे खरपूस असं भाजून घेणार आहे. तर इथे शेंगदाणे भाजत आल्याच्या नंतर मी यामध्ये तीळ आणि खोबरं ॲड केलेलं आहे, कारण तीळ पटकन भाजून येतात, कारण तवा हा छान तापलेला होता, त्यामुळे पहिले शेंगदाणे होऊ दिलेत आणि नंतर अगदी शेवटच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये खोबरं आणि तीळ हे त्यामध्ये भाजून घेतलेले आहे. खरपूस भाजलेले शेंगदाणे, खोबरं आणि तीळ याचं वाटण तयार आहे. तर थोडंसं जाडसर असंच मी वाटण ठेवलेलं आहे. आणि आता यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, तर मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चिरून यामध्ये घेतलेले. त्यानंतर फ्रेश ताजी अशी कोथिंबीर आणि त्यानंतर आपले मसाले जसं की मीठ, हळद आणि तिखट. तर हे जे आहे ना, तर स्टफिंग त्यामध्ये आत भरायचं असल्यामुळे यामध्ये सुद्धा मी हे मसाले ॲड करणार आहे आणि फोडणी देताना सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये तेलामध्ये सुद्धा ॲड करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की हे जे स्टफिंग आहे तर हे भिजवण्यासाठी आपल्याला कुठल्याही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर यामध्ये फक्त एक अख्खं निंबू पिळून त्या निंबाच्या रसामध्येच हे थोडंसं ओलं करून घेणार आहे आणि थोडंसं डेकोरेटिव्ह दिसण्यासाठी यामध्ये ॲड करत आहे चिली फ्लेक्स. तर सारण तयार आहे. निंबाचा वापर मी इथे फक्त फ्लेवरसाठी केलेला होता, परंतु शेंगदाणे आणि तीळ हे दोन्ही तेलवर्गीय असल्यामुळे याला ऑटोमॅटिकली थोडंसं तेल जे आहे तर ते सुटतं, त्यामुळे हे जे मिश्रण आहे ना हे लगेच ओलं होतं, त्यामुळे कुठलंही पाणी यामध्ये वापरण्याची गरज नाही.
भाजी बनवण्याच्या 1 किंवा 2 दिवस आधीसुद्धा आपण हे सारण बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो आणि ज्यावेळेस भाजी बनवायची आहे तर इन्स्टंट हे सारण आपण यूज करू शकतो. म्हणजे जेवढा वेळ हे बनवण्यामध्ये जातो ना, भाजण्यामध्ये किंवा ते बारीक वाटून घेण्यामध्ये, तर तो वेळ आपला वाचतो आणि भाजी पटकन होते. तर आता हे जे ढेमसे आहेत तर हे क्लीन करून घेणार आहे. तर ते स्वच्छ धुतल्यानंतर आता त्यामधला जो आतला गर आहे ना तर तो काढण्यासाठी अशा प्रकारे चमच्याचा वापर केलेला आहे. तर चमच्याचं जे मागचं टोक असतं ना तर त्याने अगदी सहज याचा जो आतलं जे सारण आहे ना, गर आहे ना, तर तो सहज अलगद निघून येतो आणि त्याला कुठलीही इजा होत नाही. म्हणजे आपल्याला शक्यतो एकाच बाजूनी त्याचं जे तोंड आहे ना तर ते ओपन करायचे, मग त्यामुळे इथे चाकूऐवजी मी चमच्याचा वापर केलेला आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे सर्व जे ढेमसे आहेत ना तर ती क्लीन करून घेतल्यानंतर जे सारण बनवलेलं आहे तर ते आपल्याला याच्यामध्ये स्टफ करायचे आहे.
आता या भाजीबद्दल जर बोलायचं झालंच तर ही दाहकविरोधी भाजी आहे. म्हणजेच हिचे जे गुणधर्म आहेत ना तर ते शीतल गुणधर्म आहेत, म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण हिचा सहज वापर करू शकतो आणि शेवटी पचायलासुद्धा सोपी आहे. म्हणजे जेही काही गॅस्ट्रिक पेन्स वगैरे जे असतील तर त्यावरती ही युजफुल अशी असते. आणि महत्त्वाचं म्हणजे की सर्वच जण या भाजीचं सेवन करू शकतात. गरोदर स्त्रिया देखील म्हणजे बाळाच्या वाढीसाठी, गर्भाच्या वाढीसाठी जीही काही आवश्यक जीवनसत्वे, खनिजे असतील ना तर ती यामधून मिळतात. त्यामुळे जी गर्भवती स्त्रिया आहेत तर त्यांचा जो आहार मध्यम किंवा संतुलित जो आहार असावा लागतो ना तर त्यामुळे ते देखील याचा समावेश आहारामध्ये करू शकतात. आणि अशा प्रकारे बनवून सर्व केल्यानंतर लहान मुलंच काय तर मोठी देखील आवडीने ही भाजी खातील. काही काही विशिष्ट भाज्या ह्या आपण डाळीसोबत कॉम्बिनेशनमध्ये बनवत असतो, परंतु अशा डाळ भाज्या खाऊन हा कधी कधी कंटाळा आलेला असतो. त्यामुळे अशा वेळी हे जे ऑप्शन आहे ना तर हे फार सुटेबल आहे. आता या सारणामध्ये जे जे साहित्य वापरलेलं आहे ना तर ते व्यवस्थित भाजलेलं आहे आणि शिवाय कांदा जो आहे तर त्याचा उन्हाळ्यामध्ये हा फायदेशीरच आहे, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये कांदा घातलेला आहे. आणि सारण जे आहे तर ते भाजलेलं असल्यामुळे ते मी यामध्ये अगदी घट्ट असं भरत आहे, म्हणजे स्पेस कुठलाही ठेवत नाही आहे. तर या सारणामध्ये सर्व ढेमसी भरून झालेली आहेत आणि हे जे उर्वरित सारण आहे ना तर याचा उपयोग मी फोडणीसाठी करणार आहे. फोडणीसाठी तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, त्यानंतर लसणाची पेस्ट आणि माझा कांदा हा थोडासा शिल्लक कापला गेला होता, तर त्यामुळे मी जो उरलेला कांदा होता ना तर तो सुद्धा यामध्ये ॲड केलेला होता. आणि त्यानंतर जे आपलं शिल्लक असलेलं सारण होतं तर ते सारण टाकून आता यामध्ये परत, कारण आता आपण ते ढेमसांमध्ये भरलेलं आहे आणि ढेमसे हे शिजून येण्यासाठी याच्यामध्ये परत मी थोडेसे जे मसाले आहे, कारण थोडीशी स्पायसी अशीच मला भाजी हवी आहे, त्यामुळे बाकीचे मसाले, गरम मसाला, त्यानंतर हळद, तिखट, मीठ ॲड करून आता हे ऑलरेडी आपण भाजून घेतलेलं असल्यामुळे याला लवकर असं तेल सुटतं आणि त्यानंतर अशा प्रकारे सर्व भरलेली ढेमसी यामध्ये सोडणार आहे. आणि त्यानंतर जसं आपल्याला हवं तसं आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालत शिजून घेणार आहे. तर शक्यतोवर ही भाजी जी आहे ना तर ती कोरडी छान लागते, कारण त्यामध्ये रस्सा बनवल्यानंतर ती थोडीशी बेचव लागू शकते. तर त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी ॲड करत, कारण हे जे ढेमसे आहेत ना तर त्याची कोटिंग शिजेपर्यंतच आपल्याला ही होऊ द्यायची आहे. तर त्यामुळे आवश्यकतेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी घालणार आहे आणि शक्यतोवर 15 ते 20 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते.